vahini करतायत मनोजला ब्लॅकमेल, वल्लरीसमोर उघड होणार सत्य. pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मनोजचं रहस्य vahini मनोजला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांनी मनोजला धमकी देखील दिली आहे की जर तुम्ही मला मदत केली नाही तर मी तुमचं सत्य वल्लरीसमोर उघड करेल. यातच आता वल्लरीने मनोज आणि vahini या दोघांची बोलणी ऐकली आहे. यावर वल्लरीला देखील प्रश्न पडला आहे की नक्की या दोघांमध्ये काय संवाद झाला आहे. तर vahini वल्लरीसमोर मनोजचं सत्य आणेल का? सत्य समजल्यावर वल्लरी नक्की कोणता निर्णय घेईल हे बघण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.